लग्नाआधी तुम्ही तुमच्या भावी पतीशी बोलत असाल तर या गोष्टींची विशेष काळजी घ्या. लग्नाआधी मुलगा आणि मुलगी यांच्यात बोलणे खूप सामान्य आहे. आयुष्यभर एकमेकांशी बंध बांधण्यापूर्वी एकमेकांना जाणून घेणे देखील आवश्यक आहे. पण मुलींनी त्यांच्या भावी पतीशी बोलताना खूप काळजी घेतली पाहिजे, नाहीतर संबंध प्रस्थापित होण्याच्या आधी कमकुवत होऊ लागतात. पती पत्नीमधील गोष्टी जितक्या स्पष्ट असतील तितके नाते मजबूत होईल. म्हणून आयुष्यभर एकमेकांशी वचनबद्ध होण्याआधी गोष्टींवर मोकळेपणाने चर्चा करणे महत्त्वाचे आहे. पण या काळात काही गोष्टींची विशेष काळजी घेणं खूप गरजेचं आहे. विशेषतः मुलींना, कारण लग्नानंतर त्यांना आपलं कुटुंब सोडून नवऱ्याच्या घरी जावं लागतं, जिथे गोष्टी अपेक्षापेक्षा पूर्णपणे भिन्न असू शकतात. त्यामुळे आज आम्ही तुमच्यासोबत अशा काही गोष्टी शेअर करत आहोत ज्या लग्नापूर्वी किंवा पतीला चांगल्या प्रकारे समजून घेतल्याशिवाय करू नयेत. लग्नाला बराच वेळ उरला असेल तर मुलगा मुलगी प्रत्येक मुद्द्यावर अगदी मोकळेपणाने बोलू लागतात. अशा परिस्थितीत मुलींनी आपल्या भावी पतीला त्याच्या कुटुंबातील सदस्याबद्दल वादग्रस्त काहीही बोलू नये याची काळजी घेतली पाहिजे. मुली खूप भावूक असतात, विशेषतः जेव्हा तिच्या जोडीदाराचा विचार होतो तेव्हा ती मनापासून विचार करते. अशा परिस्थितीत अनेक मुली लग्नाआधी आपल्या भावी पतींना आपल्या आईवडिलांबद्दलच्या चांगल्या वाईट गोष्टी सांगतात, ज्याचा परिणाम त्यांना लग्नानंतर त्यांच्या माहेरच्या घराबाबत टोमणे मारण्यात येतो. प्रत्येकाचा भूतकाळ असतो यात शंका नाही, पण इतरांनी तो खुल्या मनाने स्वीकारावा अशी अपेक्षा करणे चुकीचे आहे. म्हणून तुमच्या जोडीदारासोबत भूतकाळ शेअर करण्यापूर्वी त्याची किंवा तिची समज नीट तपासणे महत्त्वाचे आहे. तुमच्या जोडीदाराला घाईघाईने काहीही सांगू नका किंवा विचारू नका, ज्यामुळे तुमच्या भविष्याच्या शक्यता नष्ट होऊ शकतात. पतीने तिचा प्रत्येक शब्द पाळावा असे प्रत्येक स्त्रीला वाटते, हे कोणापासून लपून राहिलेले नाही. बहुतेक पती पत्नी एकत्र आनंदाने राहू शकत नाहीत हे देखील एक महत्त्वाचे कारण आहे. अशा परिस्थितीत आपल्या भावी पतीच्या निर्णयांमध्ये कधीही जास्त हस्तक्षेप करू नका. त्याचे नेहमी खुल्या मनाने ऐका आणि तुमचा मुद्दा केवळ मत म्हणून ठेवा. हे त्याला तुमचे म्हणणे अधिक गांभीर्याने घेण्यास प्रवृत्त करेल.